नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत सगळे जेवण वगैरे करून हॉलमध्ये बसलेले असतात. अर्जुन खरंच स्वयंपाक खूप छान बनवायला शिकला आहे असं प्रतापचं म्हणणं असतं आणि अस्मिता तर म्हणत असते, मला तर असं वाटते त्याला कोणीतरी छुपी मदत करत आहे, त्याच्यामुळे त्याला एवढं सगळं स्वय चांगलं स्वयंपाक बनवायला जमतोय. कोणी मदत करते का रे अर्जुन तुला, असं ती चेष्टा करू लागते. तर तो म्हणतो नाही, मी कुणाचीही मदत घेतलेली नाही, मी स्वतः सगळं करत आहे, शिकत आहे, बनवत आहे असं म्हणत असतो. आणि सायलीला खरंच खूप छान वाटत असतं की माझा नवरा किती कष्टाळू आहे, सगळं काही शिकून घेतो आहे. तितक्यातच सायलीची नजर प्रियावरती जाते. प्रिया दाराजवळच लगबग करत असते, त्याचं कारण काही कळेना. तर इथे प्रियाला कल्पना विचारू लागते की तू का जागी आहेस, झोपायला गेली नाहीस? तर ती सांगू लागते मला ना ॲसिडिटी झाली आहे. मग तितक्यातच तिला फोन येतो. फोनवरती साक्षी असते. साक्षी तिला म्हणू लागते की मी थोड्या वेळात तिथे येणार आहे, दरवाजा उघडाच ठेव. तर इथे प्रिया म्हणते का, पण तू कशासाठी येणार? तर ती म्हणते मी तुला आल्यावर सांगेल, मला जास्त प्रश्न विचारलेले आवडत नाही आणि तू अजिबात मला प्रश्न विचारायचं नाही, जितकं सांगितलं आहे ना तितकं काम कर, फक्त दरवाजाची कडी उघडून ठेव, मी रात्री येणार म्हणजे येणार असं म्हणू लागते. आणि प्रियाला मात्र टेन्शन आलेलं असतं की ही घरी का येणार आहे एवढ्या रात्रीची, हिला दरवाजा उघडा तरी कसं ठेवू, सगळेजण आता तरी इथेच बसले, कोणी झोपायला पण गेलेलं नाही, त्याचंही तिला एक टेन्शन असतं. आणि इथे कल्पना तिला म्हणू लागते की तुझा नवरा तर इथे डॉक्टर आहे, त्याची काही ट्रीटमेंट वगैरे घ्यायची ना, तुला सात सतत ॲसिडिटी होते. तर प्रिया म्हणू लागते सतत गोळ्या खाणं मला ना पटत नाही, गोळ्या खाऊन खाऊन तब्येत बिघडायची. आणि तितक्यातच सायली तिला विचारू लागते की नक्की कारण सांग बरं, तू इथे उभी का आहेस, इथे एवढ्या चकरा का मारत आहे? तर इथे ती सावरासावर करते, अगं खरंच मला ना ॲसिडिटी झाली आहे, गोळ्या खाणं चांगलं नाही, योग्य नाही, म्हणून मी गोळ्या नाही खाते, इथे फेऱ्या मारते. तर अस्मिता लगेच म्हणते मग तुझं कसा बसला होता तर तेव्हा तू गोळी का खाल्ली, तेव्हा पण तू असंच अंगावरती रेटायचं ना, उगाच तुझा आवाज बरा झाला आणि आम्हाला त्या आवाजाचा त्रास होत आहे. तर इथे प्रिया तिला म्हणू लागते की तू असं का म्हणत आहेस? तर इथे सायली सायलीकडे प्रिया पाहू लागते. अस्मिता लगेच म्हणते आम्हाला तुझा आवाज ऐकायचाच नसतो, तुझा आवाज चार दिवस बंद होता ना तेच बरं होतं असं अस्मिता म्हणते. आणि मी आता झोपायला जाते हां, मला ना फार थकल्यासारखं होतं आहे असं म्हणून ती झोपायला निघून जाते. मग कल्पनाही म्हणू लागते की आता भरपूर उशीर झाला, सगळ्यांनी जाऊन झोपा बरं, मीही जाते, चला हो. आणि सायलीलाही लवकर झोपून घे, सकाळी उठायला लागतं लवकर असं सांगून तीही खोलीत निघून जाते. कल्पना निघून जाते. अर्जुनही म्हणतो माझंही काम आवरलं आहे, चल सायली झोपायला जाऊ. तर सायली म्हणते मी दरवाजा बंद करते आणि येतेच. इथे प्रिया म्हणून मनातली मान म्हणू लागते जर मी इथेच उभी राहिले तर सगळ्यांना माझा डाऊट येईल, घरात काही घटना घडली तर हीच दरवाजाजवळ उभी होती. तर तीही काय करते की निघून जाते. इथे सायली तिला टॉन्ट मारू लागते, ती ऐकण्यापेक्षा मी जाते हे असं म्हणत पाय आपटत आपटत ती तिच्या रूममध्ये निघून जाते. सायली आता दरवाजा घट्ट बंद करते. तिला ना प्रियाचं खरं तर वागणं खटकत असतं, ती जरा विचित्र वागते आज हे तिच्या लक्षात येतं, पण त्याचं कारण नक्की काय हे तिला कळेना.
खोलीमध्ये गेल्यानंतर इथे अर्जुन गप्पा मारत बसलेला असतो. दिवसभरातल्या सगळ्या घडामोडींचा ते बोलणं चालू असतं. ती पण इथे सायलीचं लक्ष मात्र त्या केसमध्येच असतं. तिनं आठवू लागते की हा चेहरा आपण कुठे पाहिला होता. तर तिला एक क्षण तो आठवतो की आपण साईटवर गेलो तेव्हा आपला धक्का लागला एका व्यक्तीला, त्याने सॉरी म्हटलं, हा तर तोच चेहरा होता, ओळखायला कसा आला नाही, पण तो नक्की तोच होता. इथे अर्जुन त्याची त्याची बडबड करत असतो. सायलीचं मात्र फक्त त्या स्केचकडे लक्ष असतं. अर्जुन झोपी जातो त्या स्केचला निहाळून निहाळून. मग इथे सायली पाहू लागते आणि सायली पुन्हा एकदा तो चेहरा आठवू लागते. हा चेहरा एकदम तरुण असल्याचा आणि हा जो मी पाहिलेला चेहरा आहे तो वयस्कर व्यक्तीचा आहे, पण हा तोच व्यक्ती आहे शंभर टक्के खात्रीनिशी. आता इथे सायली म्हणू लागते हा तोच चेहरा आहे. तर इथे चैतन्याला फोन करून ती सगळी गोष्ट सांगू लागते की आपण त्या साईटवर गेलो, तिथला मॅनेजर तो आठवतो का, आणि मला तरी डाऊट आहे की तोच व्यक्ती आहे, आपण त्याचं नाव वगैरे सर्च करूया, मग तिथे रमेश नाव जर भेटलं तर हा व्यक्ती तोच आहे हे खरं होऊन जाईल. इथे मात्र आता ह्या आवाजाने अर्जुन झोपेतनं जागा झालेला असतो. सायलीला तो प्रश्न विचारू लागतो की नक्की काय झालं आहे, तू का एवढी गडबड करत आहेस? तर सायली त्याला सांगू लागते की अहो मी जो चेहरा पाहिला आहे ना ह्या स्केचमधला, तो दुपारी मला त्या साईटवर दिसला होता, आत्ता मला क्लिक झालं, त्यावेळेला मला लक्षात नाही आलं, कारण आता भरपूर दिवस उलटून गेले, म्हणजे तो व्यक्ती वयस्कर झाला आहे, आता हा तरुणपणीचा चेहरा, हे दोन्ही चेहऱ्यातलं साम्य खूपच आहे. आता मी चैतन्य भाऊजींना सांगितले त्या व्यक्तीची सखोल माहिती काढायला, आणि तो जर व्यक्ती रमेशच निघाला तर आपल्याला खूप मोठी लीड मिळेल आणि आपल्या हाती खूप मोठा ठोस असा पुरावाही लागेल. अर्जुनला हे सगळं ऐकल्यानंतर तो म्हणू लागतो की तू उद्या तिथे जायचं नाही, हे फार रिस्की आहे, मला नाही चालणार तू रिस्क घेतलेली, एकटी तर अजिबातच जायचं नाही. तर ती म्हणते माझ्यासोबत चैतन्य भाऊजी असतील ना, नका काळजी करू. इथे सायली इथे प्रियाला काळजी वाटत असते दरवाजा उघडण्याची, कारण दरवाजा कडी घालून आलेली आहे आणि साक्षीने दरवाजा उघडा ठेवायला लावलेला असतो आणि ती वाटच पाहत असते. आपला अश्विन गाढ झोपेत असतो. इथे ना फोन आल्या आल्या लगेचच प्रिया दरवाजा उघडायला जाते आणि दार उघडल्यानंतर साक्षी आत येते. एवढा वेळ का लागला, तू दाराची कडी का उघडी नाही ठेवली म्हणून प्रश्न विचारू लागते. तर ती म्हणते की सायली आली होती, तिने दरवाजा लावला, पण मला माहिती होतं तू आणि फोन करशील म्हणून मी जागी होते तुझ्यासाठी. आता सांग तू इथे कशासाठी आली आहे? तर इथे साक्षी सांगू लागते की मी इथे अस्मितासाठी आले. अस्मिताची खोली कुठे? तर ती सांगते मागच्या बाजूला आहे. त्याचं कारण विचारू लागते प्रिया सा साक्षीला. साक्षी मग सांगू लागते मी सचिनला कुणासोबत शेअर करू शकत नाही आणि सचिन हा फक्त आणि फक्त माझाच आहे. मग नक्की तू करणार काय, असा इथे प्रिया प्रश्न विचारू लागते. तर ती सांगू लागते मी त्या अस्मिताचा खेळ संपवायला आले, तिचा जीव घेणार आहे आज मी, असं सांगते. तर प्रिया इथे घाबरते, जोरजोरात ओरड ओरडायला सुरुवात करते. त्याच वेळेला साक्षी तिच्या चेहऱ्या तोंडावरती हात ठेवून दाबून तिला सांगते की गप्प बसायचं.
तर इथे प्रिया म्हणत असते, असं काही करू नको, उगाच कशाला आणखी प्रकरणं वाढवते, आधीचे प्रकरणं आपल्या अंगाशी आले तेच निस्तरता निस्तरता नाकी येत आहे, आणखी कुठे प्रकरण वाढवते. तर साक्षी म्हणू लागते की तू आता ह्या भानगडीत पडायचं नाही, मी ठरवलेलं आहे त्या अस्मिताला मी जिवंत ठेवणार नाही म्हणजे नाही, उद्याचा सूर्य ती काही पाहू शकणार नाही. प्रिया इथे घाबरते, तिला ती विनंती करत असते की प्लीज असं काही करू नको, तू चुकीच्या मार्गाने चालली आहे, हा मार्ग योग्य नाही आणि प्रत्येक वेळेला असाच मार्ग निवडायला हवा का? आधीचे प्रकरणं नि निस्तरता निस्तरता आपला आपले दोन मेंबर जेलमध्ये आहे, त्याच्यात आणखी कुठे भर घालत आहेस? पण इथे प्रियाला न जुमानता ती तिला धमकी देते, तोंड बंद ठेवायचं, गप्प राहायचं, आता मी जे करणार आहे ते मी करूनच राहणार असं म्हणत ती आता प्रियाला दम देते की तोंड उघडलंस तर तुझी काही खेर नाही असं म्हणत ती आता अस्मिताच्या खोलीमध्ये जायला निघते. प्रिया मात्र तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते की असं काही करू नको, पण सचिनवरती तिचा खूप प्रेम आहे, खूप जीव आहे, त्याच्यामुळे ती आता अस्मिताचा जीव घेऊनच राहणार, त्याच्याशिवाय तिच्याकडे पर्यायच नाही असं म्हणत ती अस्मिताच्या खोलीत जाऊ लागते. इकडे मात्र नेहमीप्रमाणे गप्पा मारता मारता आपल्या सायलीला आठवतं की किचनमध्ये एक गोष्ट राहिली आहे, तर मी आलेच किचनमध्ये जाऊन असं ती म्हणू लागते. तर अर्जुन म्हणतो तू काय करायला चालली? तर ती म्हणते अहो उद्या ना पूर्ण आजीचा उपवास आहे, तर तुम्ही ना साबुदाणे भिजतले खा घातले की नाही ते पाहून येते. तर तो म्हणतो नाही घातले, मी जातो घालायला. तर ती म्हणते नाही हो मीच घालते, कारण तुम्हाला प्रमाण माहिती नाही, नाही तर तुम्ही अख्ख्या गावाला गावपंगत द्यावी ना एवढे एखादा किलो साबुदाणा भिजत घालून द्याल, अगदी थोडंसंच घालावं लागतात एका माणसासाठी, त्याचं प्रमाण तुम्हाला अजून ठाऊक नाही. तर इथे तो म्हणतो मी सायली आहे, तू अर्जुन आहे, अर्जुन हे काम करत नाही, सायलीने करायचे असतात, थांब मी जातो करायला. पण ती म्हणते नाही आपण दोघंही जाऊया, तुम्हाला मी प्रमाण सांगते तसं तसं तुम्ही करत जा. मग इथे तो म्हणतो ओके, तेवढाच वेळ आपल्याला एकमेकांसोबत घालवायला मिळेल, चल. मग दोघंजणं आता किचनमध्ये जायला निघालेले असतात. आता इथे एंट्री केलेली असते साक्षीने अस्मिताच्या खोलीच्या दिशेने. आता तिने खिडकी उघडून त्या खिडकीतनं आत एंट्री केलेली असते. साक्षी खोलीत जाते आणि अस्मिताकडे निहारून पाहू लागते. अस्मिताच्या जवळ एक फोटो असतो, त्या फोटोला जवळ घेऊन ती झोपलेली असते. त्या फोटोला उचलून साक्षी पाहू लागते. आपल्या सचिनचा फोटो अस्मितासोबत पाहून तिचा आणखी जास्त तडफडाट होऊ लागतो आणि तिचा संताप वाढत चाललेला असतो. ती आता रागारागाने अस्मिताच्या चेहऱ्याकडे पाहू लागते आणि ती अलगदपणे बाजूची दुसरी उशी उचलते आणि त्या उशीला आता पकडून ती अस्मिताच्या दिशेने निघालेली असते. अस्मिता गाढ झोपेत असते, तिला थोडीशी जाणीव नसते की आता काय होणार आहे, पण रागाने एकदम फणफणलेल्या डोळ्यांनी इथे साक्षी पाहत असते ती अस्मिताकडे. तिच्या डोळ्यात सुडाची भावना निर्माण झालेली आहे. इथे आपला अर्जुन आणि सायली किचनच्या दिशेने निघालेले असतात. किचनमध्ये जाऊन त्याला मग सायली सांगू लागते की एवढं प्रमाण घ्या, एवढं पाणी टाका. त्यातच ना सायलीला आठवतो उद्या कोणता डे आहे माहिती आहे? तर तो म्हणतो हो प्रॉमिस डे. मग आपण एकमेकांना काय प्रॉमिस करायचं? तर इथे अर्जुन म्हणू लागतो की उद्या प्रॉमिस डे, तर मी तुला उद्याच सांगेल कसलं प्रॉमिस करायचे. इथे सायली हसू लागते. खूप रोमॅन्टिक असं दोघांमध्ये वातावरण तयार झालेलं असतं, गप्पा गोष्टी चाललेल्या असतात, दोघंही खूप खुश असतात.
एकमेकांमध्ये गप्पा मारण्यात एकदम रममाण झालेले असतात ते. इकडे मात्र साक्षी सुडाच्या भावनेने एकदम पेटलेली असते. तिचा जीव सचिनसाठी वरखाली होत असतो. सचिनला या अस्मितासोबत शेअर करणं तिला काही मान्यच नाही. मग ती उशी धरते आणि घट्ट अशी अस्मिताच्या चेहऱ्यावरती दाबून ठेवते. आता अस्मिताचा जीव गुदमरल्यासारखा होऊ लागतो. ती जोरजोरात स्वतःचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करू लागते. हातपायांची झटपट सुरू होते आणि चेहऱ्यावरती घट्ट अशी उशी साक्षी आवळून धरते. इथे मात्र अर्जुन सायली नेहमीप्रमाणे गप्पा मारत किचनमध्ये उभे असतात. एवढं प्रमाण घेऊ का साबुदाण्यांचं, एवढं पाणी ओतू का? इकडे जोरजोरात आता अस्मिता स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागते. हातापायांची झटपट सुरू होते आणि ती झटपट करत असताना तो चेहरा पाहण्याचा प्रयत्न करू लागते. त्या चेहऱ्यावरती हात ठेवून ती खेचण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही जमत नसतं. आता जोरात ती त्या व्यक्तीला धक्का देते. धक्का दिल्यानंतर जोरात ओरडते, अर्जुन अर्जुन वाचव चोर अशी हाक आल्यानंतर अस्मिता का ओरडते असा प्रश्न सायली आता अर्जुनला पडलेला असतो. ते दोघेही त्या दिशेने धावत सुटलेले असतात. साय अस्मिताच्या रूमच्या बाजूने ते गेल्यानंतर त्यांना दिसतं की एक व्यक्ती रूममधनं बाहेर पळत सुटलेली आहे. आता त्या दोघांना धक्का देऊन इथे साक्षी बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागते आणि तो प्रयत्न ती यशस्वी करू शकलेली नसते, कारण तिथे सायलीने तिला घट्ट पकडलेलं असतं आणि अस्मिता जोरजोरात ओरडता ओरडता चक्कर येऊन पडलेली असते. तिथेच ती बेशुद्ध होते. अर्जुन तिला सावरायला पुढे जातो. सायली मात्र वेळेचं भान ठेवते. ती की हॉलच्या दिशेने पळत सुटते आणि साक्षी त्यावेळेला हॉलमधनं पळत असताना धडपडते. धडपडलेल्या साक्षीला सायली पकडते. तिच्या चेहऱ्यावरचा तो मुखवटा खेचण्याचा प्रयत्न करू लागते. डोळे मात्र फार ओळखीचे वाटत असतात. हेच ते डोळे तिला चांगलं आठवतं, हे साक्षीचे डोळे. पण आता तिला त्या व्यक्तीला पकडण्याची घाई असते. ती व्यक्ती तिला धक्का देऊन पळून गेलेली असते. दर्जा उघडा असतो, ती व्यक्ती पळून गेलेली असते. सायली मात्र आता टेन्शनमध्ये असते. सगळेजण आता अस्मिताच्या रूमच्या दिशेने धावत सुटतात. आई, बाबा आणि अश्विन पण तिथे आलेला असतो. इथे सगळे प्रश्न विचारतात की अस्मिताला काय झालं, काय झालं, कुणालाही काही समजलेलं नसतं. अश्विन मग तिची चेकअप करू लागतो. तिच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडून तिला उठवण्याचा प्रयत्न इथे सु सुरू झालेला असतो. प्रिया मात्र खूप घाबरलेली असते, कारण जर अस्मिताला काही झालं तर हे सगळं प्रकरण तिच्या अंगाशी येतं की काय अशी भीती पण तिला वाटू लागलेली असते. तिच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडून तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न इथे करण्यात आलेला असतो. पण तितक्यात सायली रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर निसटली ती व्यक्ती माझ्या हातातून असं बोलू लागते. तर कोण व्यक्ती असा प्रश्न स घरातले सगळेजण विचारू लागतात. तितक्यातच इथे अस्मिता शुद्धीवर येते. अस्मिता म्हणू लागते की मला खूप भीती वाटते, मला खूप भीती वाटते, त्या व्यक्तीने माझ्या चे जीव घेण्याचा प्रयत्न केला, उशी दाबून ठेवली ती माझ्या चेहऱ्यावरती, असं सगळं बोलता बोलता ती पुन्हा एकदा बेशुद्ध झालेली असते. ती अजिबात शुद्धीवर येत नाही. ती खूप घाबरलेली अवस्थेत आहे. तिची बी पी हाय झालेली आहे.
इथे आता सायली म्हणते की तो चोर नव्हता, तो अस्मिताईला जीव घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी आलेली व्यक्ती होती आणि चोर फक्त कपाटातल्या वस्तू चोरतो, असं कोणाचा जीव घेत नाही, असं सगळं तिथे बोलणं चालू असतं. अस्मिता घाबरलेली असते, शुद्धीवर येण्याचा प्रयत्न इथे ती करू लागते, पण ती पुन्हा एकदा बडबड करत घड करत बेशुद्ध झालेली असते. अश्विनला काही सुचेनासं होतं. घरातले सगळेजण टेन्शनमध्ये येतात अस्मिताची असली अवस्था पाहून. अस्मिताला काही होणार तर नाही ना, असा कल्पना प्रश्न अश्विनला विचारू लागते आणि अश्विन तिला धीर देण्याचा प्रयत्न करतो, तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो, तिचं मन शांत करण्याचा ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि तुला काही होणार नाही असं म्हणत तो तिला धीर देत असतो. पण इथे ग्लानीमध्ये आता अस्मिता गेलेली असते. आता सगळ्यांना प्रश्न पडला आहे तो म्हणजे चोर घरात डायरेक्ट कसा आला? दरवाजा तर बंद होता, तर दरवाजा खोलला कोणी? काही आवाज न करता दरवाजातनं आत आला आहे तो चोर. तर इथे लगेचच प्रिया म्हणू लागते की सगळ्या शेवटी सायलीच होती, सायलीने दरवाजा बंद केला होता. तर सायली म्हणू लागते की मला चांगलं आठवते, मी दरवाजा घट्ट बंद केलेला, प्रिया निघून गेलेली आणि मी स्वतः दरवाजा बंद करून मग रूममध्ये गेलेली. आता इथे प्रश्न सगळ्यांना पडला की घरात ती व्यक्ती आलीचच कशी? सकाळ झाली, सगळेजण आपापल्या कामाला लागले, पण सगळ्यांना टेन्शन मात्र अस्मिताईचंच. कल्पना म्हणू लागते की अस्मिता आता आराम करते, तिच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागेल, पण हे सगळं घडलं कसं असाही प्रश्न आहे. चोर आपल्या घरात डायरेक्ट एंट्री कसं करू शकतो? घरात दरवाजाची कडी कोणी खोलली असेल हाही प्रश्न सगळ्यांसमोर उद्भवलाच आहे. सगळेजण त्याच गोष्टीच्या विचारात मग्न असतात आणि प्रिया हे सगळं काही कानोसं देऊन ऐकत असते, कारण तिच्या अंगाशीच प्रकरण यायला नको याची भीती पण तिलाच आहे. आणि सायलीला मात्र आता ऑफिसला जावंसं वाटत नाही, तिला सतत काळजी पडली आहे ती कल अस्मिताची. कल्पना म्हणू लागते की तिला खायला प्यायला देऊया अस्मिताला, तिचा आरामाकडे लक्ष देऊया, तिच्या प्रत्येक गोष्टीकडे आता जास्त लक्ष द्यायला हवं, तिला एकटं सोडायलाच नको. तर इथे आपल्याला हेही दिसेल की प्रिया लगेचच सगळी सावरासावर करण्याचा प्रयत्न करू लागते की कोणी व्यक्ती थोडी अस्मिताईला मारायला येणार आहे, बहुतेक चोर असेल, चोराच्या एवढ्या बारीक सारीक गोष्टींसाठी पोलीस वगैरे कशाला बोलवायचे, कशाला एवढं खोलात उतरायचं. तिचं म्हणणं असतं की वरचेवरच हे प्रकरण निपटावं. पण आता इथे अर्जुन म्हणतो की नाही, पोलिसांना बोलवले, सगळी माहिती पोलिसांना दिलेली आहे, पोलीस नक्कीच त्या व्यक्तीला शोधून काढतील. तितक्यात ना अशी आपल्या सायलीच्या फोनवरती चैतन्याचा फोन येतो आणि तो सांगू लागतो की त्या व्यक्तीचा पत्ता कळला आहे, आपण त्या ठिकाणी जायचं का. आता इथे सायलीला प्रश्न पडला की अस्मिताची तब्येत बरी नाही, आपण बाहेर जावा की नाही, असाही प्रश्न तिच्या पुढे आहेच. मग ती विचारात पडलेली असते आणि मग ती अर्जुनकडे पाहू लागते. अर्जुन म्हणतो घाबरू नको, आम्ही सगळेजण इथे तिची काळजी घेण्यासाठी आहे, तिची अर्जुन आता सायलीला सांगतो की तू ना तुझ्या कामाकडे फोकस कर, घरी खूप लोक आहे अस्मिताईची काळजी घ्यायला, मी पण आहे, जा बरं. मग ती तिच्या जड अंतकरणाने जड पावलांनी तिच्या ऑफिसच्या दिशेने निघालेली असते. प्रियाला मात्र आता पाठलाग करायचा आहे इथे सायलीचा, तर ती घाई गडबडीत घाय बाहेर पडते. तर कल्पना तिला विचारते तू कुठे चालली एवढं सकाळी घाई गडबडीत? तर ती म्हणू लागते की माझं कसं ना अजूनही मला बरं झाल्यासारखं वाटत नाही, मी ना हॉस्पिटलमध्ये जाते, अश्विनकडून थोडीशी औषधं वगैरे पुन्हा घेऊन येते, तेवढंच मला बरं वाटेल. तरी हे जरा खटकतं अर्जुनला की ही एवढ्या गडबडीत मागच्या वेळेला पण गेली आणि आत्ता पण गेली, काही गडबड तर नाही ना करत ही. साक्षी मात्र एकदमच जास्त हायपर झालेली इथे पाहायला मिळणार. घरातल्या सगळ्या वस्तूंची तोडफोड सुरू केली, वस्तूंची फेकजोक सुरू केली. तिला श शांत करण्याचा सचिन प्रयत्न करतो, पण ती काही केल्या शांतही व्हायला तयार नाही आहे. आणि इथे तिला ते क्षण आठवतात की आपण एवढा प्रयत्न केला आणि आपल्या हातून पुन्हा एकदा ही अस्मिता वाचलेली आहे, तिला वाचलीच कशी, तिला तिचा जीव घेण्याचा इथे पुरेपूर प्रयत्न साक्षीने केलेला असतो. साक्षीला तो फोटो आठवतो ज्या फोटोमध्ये अस्मिता आणि सचिन एकदम जवळजवळ उभे असतात. मग इथे पुन्हा एकदा विचारू लागतो सचिन की काय झाले नक्की सांग, पण इथे काहीही सांगायला तयार नसते साक्षी. त्याच वेळेला इथे सचिनला अस्मिताचा फोन येऊ लागतो. दोन तीन मिस कॉल येतात, तो कट करतो. तर ती विचारते कुणाचा फोन आहे, तर तो म्हणतो नाही जास्त काही कामाचा नाही, असाच आहे. खरं तर तिला माहिती आहे की हा त्याच्या बायकोचाच फोन आहे म्हणून तो टाळाटाळ करतोय आणि माझ्यासमोर इतका इनोसंट होण्याचा प्रयत्न तो करतोय. ती त्याच्याकडे रागारागाने पाहू लागते. तो मोबाईल पटकन खिशामध्ये ठेवून देतो आणि तो जवळ घेऊन साक्षीला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो. इथे हेही पाहायला मिळेल की आपले सा एका हॉस्पिटलच्या साईटवरती गेल्यानंतर तिथे सायली एक फो स्केच दाखवते त्या रिसेप्शनवरच्या बाईला. ते स्केच पाहिल्यानंतर ती बाई म्हणते की यांना तुम्ही का शोधताय? तर ती म्हणू लागते की एका केसच्या संदर्भात महत्त्वाचं आहे, तुम्ही मला आम्हाला मदत करा, कोऑपरेट करा आणि सांगा ना तुम्ही यांना कुठे पाहिलं का? तर ती बाई म्हणते की हो, आत्ता थोड्या वेळापूर्वीच इथे होती ती व्यक्ती. मग तो पाहू लागतो तर ती व्यक्ती गाडीत बसून गेलेली असते. तर त्या दोघांना ती बाई दाखवते की हे बघा तीच गाडी आहे, ती गे गाडी गेली. तर लगेचच सायली आणि चैतन्य त्या गाडीच्या मागोमाग निघालेले असतात. तिथे मात्र आता प्रिया पण पोचलेली असते. प्रिया हे सगळं प्रकरण पाहते, हे ज हे सगळेजण त्या व्यक्तीचा पाठलाग करताय. इथे अर्जुनला काही ठीक वाटे ना, त्याला काहीतरी गडबड आहे असं सा सतत वाटत असतं. त्याचं मन काही स्थिर राहीना. तो आता विचार करतो की आपण सायली कुठे गेली आहे पाहायला जावं. इथे चैतन्य आणि सायली पाठलाग करत करत चे गेलेले असतात त्या रमेशच्या मागावरती. त्या दोघांच्या मागावरती प्रिया गेलेली असते. तिघांच्या गाड्या एका पाठोपाठ असतात. रमेश, सायली, प्रिया एका पाठोपाठ एका रांगेत चाललेले असतात. आता हा कुठे जातोय हाही प्रश्न इथे सायलीला पडलेला असतो. सायलीना पोलिसांना फोन करून सगळं सांगू लागते आणि त्या दिशेने पोलीस पण निघालेले असतात. आता इथे पाठलाग सगळेजण एकमेकांचा करताय. एकदम इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते की रमेश पुढे, रमेशच्या मागे सायली, सायलीच्या मागे प्रिया. आता ही गाडी जाणार कुठे आणि थांबणार कुठे हा प्रश्न सगळ्यांनाच पडणार. तर इथे त्या पत्त्यावरती जिथे सायली काल गेली होती त्याच पत्त्यापर्यंत ही गाडी पोचलेली असते. म्हणजेच रमेश त्याच्या घरी पोचलेला असतो, त्याच्या मागोमाग इथे सायली आणि चैतन्यही आलेला असतो. रमेश मात्र त्याच्या त्याच्या धुंदीत असतो, त्याला माहितीच नाही त्याचा पाठलाग कोणी करतोय. तर तो घरामध्ये गेलेला असतो. त्याच्या घराच्या बाहेर सायली चैतन्य पोचतात आणि हे तेच घर आहे. तेही त्याच्या घरात दारात जाऊन उभे राहतात आणि त्याला हाक मारतात, रमेश. रमेश त्या दोघांना पाहतो मागे वळून आणि खूप जोरात घाबरतो, कारण त्याला थोडीशी जा माहिती होती की हे आपल्यापर्यंत पोचू शकतात. तर तो पळण्यासाठी मागच्या दाराकडे प्रय पळू लागतो, प्रयत्न करतो. इथे चैतन्य त्याला पकडतो, त्या दोघांची झटापट सुरू होते. चैतन्याला तो भिंतीवर आपडतो. चैतन्य इथे बेशुद्ध अवस्थेत होत येतो आणि आता सायलीला काय करावं सुचेना, पण ह्या व्यक्तीला काही पळू द्यायचं नाही म्हणून ती जीवाचा रान करते, त्या व्यक्तीला धरते, त्याच्याशी खेचखान क खेचपटक करते, त्याचं दर डोकं भिंतीवर आदळते. त्याला गरगरल्यासारखं झाल्याचा प्र पाहिल्या पाहिल्या लगेचच सायली तातडीने तिच्या हातातल्या रुमालाने त्या माणसाला त्या खुर्चीत बांधून ठेवते. आणि त्याच वेळेला पोलीसही तिथे पोचतात आणि पोलीस मग त्या व्यक्तीला घेऊन जे जेलमध्ये टाकण्यासाठी स्टेशनला घेऊन जातात. प्रिया हे सगळं प्रकरण बाहेर उभं राहून पाहत असते आणि पाहता पाहता बघते तर काय, तिथे आता अर्जुन पण येऊन पोचलेला असतो. आता अर्जुनने आपल्याला पाहायला नको, जर कोणी आपल्याला इथे पाहिलं तर आपण या सगळ्या प्रकरणात अडकल्या जाऊ, हे इथे प्रियाच्या लक्षात येतं आणि प्रिया लगेचच त्या ठिकाणावरून काढता पाय घेते. सा अर्जुन आतमध्ये जाऊन पाहतो तर काय, इथे चैतन्य बेशुद्ध, सायली फोन घेऊन उभी आहे आणि तो व्यक्ती खुर्चीत बांधलेला असतो. त्या सगळ्या गोष्टींचा घटनाक्रम इथे तो विचारू लागतो, काय काय घडलं सगळं काही सायली त्याला सांगू लागते. तू सेफ आहे ना, ठीक आहे ठीक आहे ना? तर ती म्हणते हो मी ठीक आहे, पण चैतन्य भाऊजी बघा ना बेशुद्ध झाले. मग त्याला शुद्धीवर आणून अर्जुन बसवतो, त्याचं डोकं गरगरत असतं आणि इथे सगळं काही खरं तर सायलीमुळे मुळेच घडले. सायली सगळ्यात ग्रेट ठरली, तिने दाखवलेल्या सगळ्या प्रयत्नांमुळेच हे सगळं यश आपल्याला मिळाले असं चैतन्य सांगतो. आणि इथे अर्जुन तिला जवळ घेतो आणि म्हणतो पुन्हा अशी कधी प्रयत्न करू नको, डेअरिंग करू नको. त्याच वेळेला आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये अर्जुन आणि सायली गेल्याचं दिसेल. अस्मिताच्या केस संदर्भात तिथे बोलणं चालू असतं आणि इथे ती सांगू लागते की ती बाई बाई होती, माणूस नाही, चोर तर अजिबातच नव्हतं, ती काहीतरी वेगळ्याच कारणासाठी घरात घुसलेली होती, जीव घेण्याचा प्रयत्न तिने केला आहे, अशी इथे ठाम अशी भावना इथे सायली पोलिसांसमोर व्यक्त करते. आता ती बाई आहे हेही ती सांगू लागते. पोलीस म्हणतात ठीक आहे, आपण पुढे तपास करूया, आपल्या हाती नक्कीच काहीतरी मिळेलच हा पुरावा आणि त्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करू आणि त्या व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न करू. मग इथं पोलीस स्टेशनमधनं बाहेर निघताना सायली त्या एका बाईकडे पाहते तर ती बाई महिपत शेठला भेटायला आलेली असते, महिपत शिकरेची वकील बनून. तर तिचा चेहरा झाकलेला असतो, ते डोळे, ते केस, ते सगळं पाहिल्यावर इथे सायलीला एक गोष्ट जाणवते की या बाईला मी कुठेतरी पाहिलं आहे, तर हे डोळे तेच आहे. आता इथे काय होईल ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. साक्षी आणि सायली पुन्हा एकदा समोरासमोर. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.